संघातील अपक्ष उमेदवार अब्दुल शकुर देशपांडे आम्ही यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आपण अपक्ष उमेदवारी केली, आपण सामाजिक काम करत आहात, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दृष्टिकोनातून भरीव योगदान देत आहात. मग आपण आता जे खासदारकीसाठी उभे राहिले, योगायोगाने अगर निवडून आले तर भविष्यातील आपली कामकाजाची पद्धत काय?
मी महाराष्ट्रात मी जळगावात जर निवडून आलो साहेब, तर मला सर्वात पहिले शिक्षणाचा विषय पाहायचा आहे. महानगरपालिकेच्या शाळा आणि जिल्हा परिषदच्या शाळा ह्या फार फार कंडिशन खराब झालेली आहे. मी सर्वात पहिले शिक्षणावरती आणि नंतर आरोग्यावरती पूर्ण पूर्ण लक्ष देईन.
बरं सर, आता मुस्लिम समाज आर्थिक बराचसा काहीतरी सक्षम होतो आहे, पण शैक्षणिकमध्ये मागासलेला आहे, तर याबद्दल आपली भविष्यात काम करण्याचे विचार काय?
मुस्लिम समाजात जास्त करून ड्रॉपआउट होणारे विद्यार्थी हे बारावीनंतर म्हणजे हायर एज्युकेशन नंतरचेच भेटतील तुम्हाला आणि मुली ह्या दहावीनंतरच भेटत आहेत. मी माझ्या परीने हे करेल की कमीत कमी प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना त्यांना त्या फॅसिलिटीसाठी पूर्ण त्यांना जे आर्थिक त्यांची दुर्बलता आहे ती दूर करण्यात यावी. त्यांना शिक्षणासाठी पैसे वगैरे किंवा त्यांना जे आपली हे भेटतात, स्कॉलरशिप वगैरे भेटतात, ती त्यांना देण्यात यावी आणि ती त्यांच्यासाठी मी आणण्याचा प्रयत्न करीन.
बरं, एकूण महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार किती उभे आहेत?
आमच्या संघटनेतर्फे मी एक उभा आहे आणि मुंबईला एक उभा आहे.
म्हणजे महाराष्ट्रात आपण दोन जागा लढवत आहात.
दोन जागा आम्ही लढवत आहोत.
बरं, कुठल्या तरी राज्य पक्षाशी हो का केंद्रीय पक्षाशी ज्याच्याशी संयुक्तिक तुमची युती व्हावं असं बोलणं वगैरे झालेलं होतं का?
आमचं कोणत्याही पक्षाशी बोलणं वगैरे झालं नव्हतं. माझ्या पर्सनल लेवलवरती मी दोन तीन पक्षांना अटॅच केलं होतं आणि आमच्या अध्यक्षांमार्फतही एक दोन पक्षांना आम्ही अप्रोच केलं होतं, परंतु व्यवस्थित काही व्यवस्थापन झाल्यानमुळे आम्ही ते करू शकलो नाही.
बरं, आता तुम्ही चाळीसगावी आलेले आहात, मग इथे तुमची काही कार्यकर्त्यांची टीम वगैरे अस्तित्वात आहे का?
बरोबर. जळगाव जिल्ह्यात मा आमच्या महाराष्ट्र मुस्लिम विकास परिषद या संघटनेत जळगाव जिल्ह्यातून दोन हजार हे सदस्य आहेत. जळगाव शहरात, चाळीसगाव शहरात आमचे काही सदस्य आहेत, काही पदाधिकारी पण आहेत.
बरं, आज रोजी तुम्ही जी पत्रकार परिषद घेत आहात चाळीसगावी, आता ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर तर तुम्ही जनसामान्यांपर्यंत जाणारच आहात, मग विशेष करून मुस्लिम वर्ग तुमच्यासाठी आकर्षित व्हावं यामुळे तुम्ही कामकाजाची भूमिका काय राहणार?
मी मुस्लिम समाजासाठी दोन विषयावरती हमखास मी मार्गदर्शन करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक आमच्या मुस्लिम युवकांना रोजगार नाही आहे, त्या रोजगारासाठी आम्ही प्रयत्नशील राहू प्रयत्नशील राहू नेहमी. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मुस्लिम समाजाला नेहमी अल्पसंख्याचा जो शिक्षणाचा पाच टक्क्याचा जो आरक्षण आहे तो दिला गेला नाही. आम्ही त्या अपेक्षेने मुस्लिम समाजाजवळ जाऊ की आपल्याला तो आरक्षण पाहिजे आणि आपण त्याच्यावरती काम केले पाहिजे.
बरं, आता ही बातमी व्हायरल झाल्यानंतर एखाद्या विशिष्ट पक्षाने कधी तुम्हाला आश्वासन दिलं की तुमचं जे आरक्षण आहे आम्ही ते लागू करणार, मग तुम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देणार का?
जाहीर पाठिंबा आम्ही त्यांना यासाठी देणार नाही साहेब की फक्त आम्हाला आश्वासनच आत्तापर्यंत देण्यात आलेले आहे. आत्तापर्यंत आम्हाला प्रत्येक पक्षाने फक्त आणि फक्त उल्लू बनवलेलं आहे, ज्याला आपण म्हणतो, आणि त्यांनी फक्त जाहीर आश्वासन आम्ही आम्ही त्याच्यावरती थांबणार नाहीत, कारण आमच्या आम्हाला बऱ्याचशा पक्षांनी फक्त आश्वासन देऊन आत्तापर्यंत बरेचसे आमचे प्रश्न ते प्रलंबित ठेवलेले आहे आणि ते प्रश्न याच्यासाठीच प्रलंबित ठेवलेले आहेत कारण आम्ही त्यांच्याकडे जसं दावणीला बांधलेला जनावर असतो तसं त्यांच्याकडे राहावं आणि ते आमचे फक्त ओटं घेण्यासाठीच मर्यादित राहतात.
बरं सर, मुस्लिम समाज काही अंशी दोन टक्का असो का तीन टक्का तो गर्भश्रीमंत आहेच, मग त्यांच्या माध्यमातून तुमच्या समाजातील विद्यार्थ्यांना काही योगदान मिळतं का?
बरोबर. आमच्या समाजातील विद्यार्थ्यांना काही गर्भश्रीमंत लोकांकडून त्यांना भेटतं, परंतु गव्हर्मेंटने जेवढं सपोर्ट करायला पाहिजे ते आज नाही आहे. जर गव्हर्मेंटने याच्यावरती प्रॉपर त्यांना सपोर्ट दिला असता तर आज मुस्लिम समाजातील युवक आणि युवती ह्या मेन स्ट्रीममध्ये आले असत्या आणि समाजाच्या सोबत एकत्र चाललेले असते.
बरं सर, आता इथे बरेच मुस्लिम समाज सर्वपक्षीय कार्यकर्ते आहात, मग तुम्ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर ते कार्यकर्त्यांचं तुम्हाला सहकार्य मिळेल का अशी अपेक्षा आहे का?
हो, मला भेटलेलं आहे, सहकार्य भेटलेलं आहे. माझे बरेचसे जे पदाधिकारी आहेत यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला लेटर पाठवलेलं आहे आणि प्रदेश अध्यक्षाच्या आमच्या सूचना केलेल्या आहेत पूर्ण कार्यकर्त्यांना जळगाव जिल्ह्याच्या की आपल्याला हे सोबतच काम करायचं आहे, आव्हान करायचं आहे. मी अब्दुल शकुर देशपांडे हा अपक्ष उमेदवार, टाई ही माझी निशाणी आहे. मी सर्व मुस अल्पसंख्याक समाजाला आव्हान करतो की मला जास्तीत जास्त भरघोस ओटाने निवडून द्या, मला जास्तीत जास्त प्रमाणे तुम्ही मतदान करा आणि आमच्यावरती विश्वास दाखवा. आत्तापर्यंत अल्पसंख्याक समाजाला प्रत्येक पक्षाकडून हा फक्त आणि फक्त धोकाच मिळालेला आहे. कृपया करून आपण कोणत्याही आमिषाला बळी पडू नका आणि यांच्या भूलथापांना बळी पडू नका, हेच मी जाहीर आव्हान करतो.